मित्रांनो, आज आहे वर्षाची सगळ्यात मोठी पौर्णिमा, जिला माघ पौर्णिमा असे म्हणतात. या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही इथे लावा एक दिवा, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी येईल. मित्रांनो, माघ पौर्णिमा ही वर्षाची सगळ्यात मोठी पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमेचा दिवस हा विष्णुदेवाचा आणि माता लक्ष्मीचा मानला जातो. पौर्णिमेच्या दिवशी अनेको उपाय, अनेको पूजाविधी, मंत्रजप, सेवा केल्या जातात. सत्यनारायणाची पूजा सुद्धा घरातल्या घरात केली जाते. परंतु मित्रांनो, जर आपण या पौर्णिमेच्या दिवशी, खास करून आजच्या दिवशी, जी की माघ पौर्णिमा आहे, या दिवशी जर आपल्या घरात संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा लावला तर आपल्या घरात लक्ष्मी येते. लक्ष्मी आली की सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद, शांतता, समाधान, आरोग्य येतं. म्हणून हा दिवा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी किंवा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी, दर महिन्याने येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी हा दिवा, असा दिवा लावू शकतात. आता हा दिवा कोणता? तर मित्रांनो, तुम्ही कोणताही दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती असेल, स्टीलचा, तांब्याचा, पितळाचा, चांदीचा, कोणताही दिवा घ्या. त्यामध्ये धाग्या दोऱ्याची वात टाका किंवा कापूसाची वात टाका, परंतु त्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं नाही. फक्त शुद्ध तूप तुम्हाला त्या दिव्यात घ्यायचं आहे, शुद्ध तूप घ्यायचं आहे. आणि 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण आपल्या देवघरात संध्याकाळी देवपूजा करतो त्यावेळेस हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, पेटवायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर गेल्यानंतर आपण जसं घरातून बाहेर जाऊ तेव्हा आपलं तोंड हे घराच्या बाहेर असेल, म्हणजे आपण बाहेर बघत असू, त्यावेळेस आपल्या उजव्या हाताकडे दिवा आपल्याला ठेवायचा आहे. घरातून बाहेर जाताना उजव्या हाताला आणि घरात आत येताना डाव्या हाताला. घरातून बाहेर जाताना उजव्या बाजूला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. बस एवढा छोटासा उपाय, तोडगा, हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आज माघ पौर्णिमेच्या दिवशी अखंड लक्ष्मीचा वास घरात होईल, लक्ष्मी माता घरात प्रवेश करेल. नक्की हा दिवा घराच्या बाहेर अवश्य लावा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.